नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
प्रश्न क्रमांक 16 बघा. सोबतच्या आकृतीमध्ये रेषा AB समांतर रेषा CD असून PQ ही त्यांची छेदिका आहे. मग आता दिलेल्या माहितीच्या आधारे एक्सची किंमत काढा. इथे हा APQ हा कोन किती दिला आहे? 30 अंश दिला आहे. आणि हा Q कोन हा CQP किती आहे? एक्स अधिक 2x आहे. मग आता हा जो कोन आहे हा 30 आहे आणि हा एक्स अधिक 2x आहे. मग हे दोन कसे झाले? आंतरकोन आहेत. मग यांची बेरीज किती असते? 180 अंश. तर इथे मग आपण त्याप्रमाणे हे उदाहरण सोडवलेलं आहे आणि मग आपल्याला एक्सची किंमत मिळालेली आहे 50 अंश, पर्याय क्रमांक 3. क्रमांक 17 बघा. सोबतच्या आकृतीमध्ये संगत कोनांच्या एकूण जोड्या व व्युत्क्रम कोनांच्या एकूण जोड्या यामधील फरक काढा. तो इथे काढलेला आहे, फरक आलाय 8, पर्याय क्रमांक 2. आता 18 क्रमांकाचा प्रश्न बघा. रेषा AB समांतर रेषा CD असून PQ त्यांची छेदिका आहे. मग मापकोन PQC बरोबर 110 अंश आणि किरण PX काय आहे? हा APQचा दुभाजक आहे. म्हणून मग कोन APXचं APX म्हणजे एवढ्या कोणाचं माप आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. मग आता हा जो APX हा XP काय आहे? कोन APQ, हा जो APQ पूर्ण कोन आहे त्याचा काय आहे? तो दुभाजक आहे. म्हणून मग आता हे APQ अधिक CQP हे काय झाले? आंतरकोन झाले. म्हणजे यांच्या मापांची बेरीज किती आहे? 180 अंश आहे. म्हणजेच एक्स बरोबर आपल्याला किती मिळाला? 70 अंश मिळाला. आता 70 अंश मिळाल्यानंतर आता ह्या दोन कोनांच्या मापांची बेरीज ह्या दोन कोनांची बेरीज किती येते? APX आणि XPQची बेरीज येते 35 35, कारण हा APQ पूर्ण किती आहे? 70 आहे. म्हणूनच इथे जर आपल्याला प्रश्न विचारला की APXचं माप किती आलं तर ते 35 आलं. क्रमांक 19 बघा. रेषा L समांतर रेषा M समांतर रेषा N आणि X आणि Y काय आहेत? रेषा त्यांच्या छेदिका आहेत. जर AB बरोबर 6, BC बरोबर 9 आणि AM हिचं माप जर त्यांनी आपल्याला 8 दिलं आहे तर ही MR किती आहे त्यांनी विचारले. मग आता तीन समांतर रेषा आणि त्यांच्या छेदिकेचा गुणधर्म वापरून आपण इथे उदाहरण सोडवणार आहोत. त्यानुसार आपल्याला MR बरोबर 12 मिळालेलं आहे. पर्याय क्रमांक इथे आहे 1. उदाहरण क्रमांक 20 बघा. आकृतीमध्ये रेषा AB समांतर रेषा CD असून रेषा PQ ही त्यांची छेदिका आहे. कोन BPQ बरोबर इथे त्यांनी 45 अंश सांगितलं आहे. RQD बरोबर 20 अंश सांगितलं आहे. तर PQRचं माप म्हणजे ह्या कोनाचं माप त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. मग आता इथे ही जी PQD ची QR काय आहे, छेदिका आहे, म्हणजे तिने काय केलेले आहेत, या Q कोनाचे दोन भाग केलेले आहेत. म्हणून मग आता हा BPQ बरोबर 45 अंश, तर PQD बरोबर किती येणार आहे, 135 अंश येणार आहे. आणि PQR बरोबर 20 अंश आपल्याला इथे दिलेला आहे. म्हणून मग आता PQD बरोबर PQR आणि RQD किंवा DQR. मग आता PQD बरोबर किती आहे, आपल्याला त्यांनी सांगितलेलं आहे 135 अंश सांगितलेलं आहे. आणि PQR आपल्याला काढायचं आहे आणि इथे हा 20 आहे. मग ही ते पूर्ण सोडवल्यावरती आपल्याला PQRचं माप मिळतं 115 अंश. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. सराव संच 3.2 यामधील सर्व 20 उदाहरणे आपली अभ्यासून झालेली आहेत. तर भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.